Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।
मित्रांनो नमस्कार, मी Dnyanesh Wakudkar. आपण बघत आहात Lokjagar India. शृंखलापायी असू दे मी गतीचे गीत गाई. श्रम महर्षी बाबासाहेब आमटे यांची ही कविता. शृंखलापायी असू दे मी गतीचे गीत गाई, दुःख उधळायास आता आसवांना वेळ नाही. ओस आडोशात केले पापण्यांचे रिक्त प्याले, ओस आडोशात केले पापण्यांचे रिक्त प्याले, मीच या वेडावणाऱ्या माझिया छायेस भ्याले. ओस आडोशात केले पापण्यांचे रिक्त प्याले, मीच या वेडावणाऱ्या माझिया छायेस व्याले. भोवती होते घृणेचे ते थवे घोंघावणारे, भोवती होते घृणेचे ते थवे घोंघावणारे, संपले होते निवारे बंद होती सर्व दारे. वाडगे घेऊन हाती जिद्द प्राण्यांची निघाली, घाबरी करुणा जगाची लांबुनी चतकोर घाली. वाडगे घेऊन हाती जिद्द प्राण्यांची निघाली, घाबरी करुणा जगाची लांबुनी चतकोर घाली. माझिया रक्तासवे अन चालली माझी लढाई, माझिया रक्तासवे अन चालली माझी लढाई, दुःख उधळायास आता आसवांना वेळ नाही. मित्रांनो, ही अतिशय जबरदस्त, अतिशय प्रेरणादायी कविता. आणि ही कविता आठवण्याचं कारण असं आहे की देशाची परिस्थिती बघा, समाजाची परिस्थिती बघा, काँग्रेस पक्षाची परिस्थिती बघा, सेम आहे. म्हणजे गंमत अशी आहे की हे वाडगे घेऊन हाती जिद्द प्राण्यांची निघाली, घाबरी करुणा जगाची लांबुनी चतकोर घाली. म्हणजे जे कोणी लढत आहेत, आज लोकशाही धोक्यामध्ये आहे, स्वातंत्र्य धोक्यामध्ये आहे, माणुसकी धोक्यामध्ये आहे, तुमचा समता धोक्यामध्ये आहे, सगळं धोक्यामध्ये आहे, शिक्षण धोक्यामध्ये आहे, तुमची अर्थव्यवस्था धोक्यात, देशच धोक्यामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये जर राहुल गांधी किंवा आणखी कोणी लढत असेल तर लोकांना वाटते की, शेतकऱ्यांना वाटते की आम्हाला न्याय मिळावा, आमच्यावर अन्याय होतोय, शिक्षकांना वाटते आमच्यावर अन्याय होतोय, पत्रकारांना वाटते आमच्यावर अन्याय होतोय, सगळ्यांना, कर्मचाऱ्यांना वाटते आमच्यावर अन्याय होतोय, युवकांना वाटते. पण बोलणार कोण? घाबरी करुणा जगाची लांबुनी चतकोर घाली. म्हणजे भीक दिल्यासारखी, पाठिंबा द्यायचं सुद्धा भीक दिल्यासारखं. आता जसं आम्ही बोलतो त्याला लाईक करायचं हे सुद्धा भीक दिल्यासारखं, ऐकायचं हे सुद्धा भीक दिल्यासारखं. आपण पाहायचं, दुःख आपलं मांडत आहे, लढाई आपल्यासाठी लढत आहे, पण त्याच नेत्यांच्या सोबत आपण राहायचं नाही, घाबरायचं. ही जी अवस्था आहे आणि या अवस्थेमध्येही कोणीतरी असा खंबीरपणे उभा राहतो आणि ठामपणे लढण्याचा निर्धार करतो आणि तो प्रामाणिक निर्धार जर असेल तरच अशा वेळी अशा माणसाला ही कविता स्फुरू शकते, प्रेरणा देऊ शकते. आणि हे आज आठवण्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये एक महत्त्वाच्या घटना ज्या काही घडल्या, घडामोडी ज्या झाल्या त्यामध्ये महाराष्ट्राच्या संदर्भातल्या, त्यामध्ये राहुल गांधींनी किंवा काँग्रेस पक्षानं किंवा खरगे यांनी महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती केलेली आहे. हर्षवर्धन सपकाळ कोण आहेत, कोण आहेत? ते मराठा आहेत की आदिवासी आहेत, दलित आहेत की कुणबी आहेत की माळी आहेत की तेली आहेत की धनगर आहेत की आणखी कोण आहेत, हा सगळा वाद सोडा. ते अर्थात आपण ते कॅल्क्युलेशन पाहतो, काही चर्चा करतो, हेही बरोबर आहे, यात दुमत नाही आहे. जे वास्तव आहे ते वास्तव आहे. महाराष्ट्रामध्येच नव्हे, देशामध्ये अलीकडे राजकारण त्या पद्धतीचं झालेलं आहे, त्याला काही इलाजही नाही आहे. पण त्याचा उपयोग स्वार्थासाठी किंवा द्वेष पसरवण्यासाठी न होता विकासात्मक सकारात्मक गोष्टीसाठी व्हावा, हा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळे हर्षवर्धन सपकाळ हे कोण आहेत म्हणून हे जे सगळीकडे कोण आहेत, कोण आहेत, कोण आहेत, अगदी लो प्रोफाईल त्यांचं सगळं जगणं होतं, त्यांचं काम होतं. पण जेव्हा या माणसाच्या संदर्भात बाकी माहिती मिळायला लागली किंवा विचारायला लागली तेव्हा कळेल तुम्हाला की त्यांनी आदिवासीच्या क्षेत्रात काम केलं, त्यांनी सामाजिक क्षेत्रात काम केलं, त्यांना कविता पाठ आहेत. म्हणजे बाबा आमटेंची ही जी कविता शृंखला पायी असू दे मी गतीचे गीत गाई, दुःख उधळा यास आता माणसा, दुःख उधळा यास आता म्हणजे माझ्याकडे वेळ नाही आहे, हे जेव्हा ते म्हणतात आसवांना वेळ, आसवान दुःख उधळा यास आता आसवांना वेळ नाही, मी आसू ढाळत बसणार नाही. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीने जो दर्द दिया है, भारतीय जनता पार्टीनं जे म्हणजे माणुसकीच्या पलीकडे जाऊन हे जे देशाला अनेक जखमा दिल्या, अनेक दर्द दिले, अनेक वार केलेले आहेत समतेवरती, स्वातंत्र्यावरती, संविधानावरती, माणुसकीवरती जे भारतीय जनता पार्टीनं वार दिलेले आहेत त्याबद्दल घाबरून न जाता ते म्हणतात की दर्द जितना ज्यादा रहेगा. म्हणजे हा माणूस शायरासारखा सुद्धा आहे, म्हणजे शायर आहे की नाही मला माहीत नाही, पण ज्या सहजतेनं त्या कविता, ज्या सहजतेनं ती शायरी वापरतो आणि अगदी परफेक्ट वापरतो, तो म्हणतो की दर्द जितना ज्यादा रहेगा उतना ही ज्यादा काम करेंगे. म्हणजे मग हे बघा, हे अतिशय महत्त्वाचं आहे, हे फार बोलकं आहे, हे फार महत्त्वाचं आहे, हे फार मार्मिक आहे की दर्द तुम्ही बाहेरचे असा की आतमधले असा, जितने ज्यादा वार करोगे, जितना ज्यादा दर्द दोगे, उतना ज्यादा मैं काम करूंगा. तक्रार करत बसणार नाही. दुःख उधळा यास आता आसवांना वेळ नाही. आणि त्यात त्यांनी सांगितलं की मी 4 वेळा लढलो. त्यांनी तेही सांगितलं की मी 4 वेळा लढलो, 3 वेळा जिंकलो, 1 वेळा पडलो, पण 6 वेळा लढू शकलो नाही. म्हणजे त्यांना 10 वेळा लढायचं होतं समजा, किंवा त्या लढण्याची संधी होती म्हणूया, पण 4 वेळा संधी मिळाली, 3 वेळा जिंकले, 1 वेळा हरले आणि 6 वेळा संधीच मिळाली नाही. हे जरी असलं तरी अशा या अटीतटीच्या काळामध्ये, अत्यंत फितुरीच्या काळामध्ये हा माणूस इमानदार राहिला. त्यांनी एकच सांगितलं की मी पक्षाशी एकनिष्ठ राहिलो, सतत काम करत राहिलो, देश पातळीवर त्यांनी काम केलं, युवकांच्यासाठी काम केलं, कुठल्या कुठल्या क्षेत्रात काम केलं ते आहेत, तुम्ही ते बघू शकाल, काही वादच नाही. आणि ह्या परिस्थितीमध्ये हा असा माणूस राहुल गांधींच्या अत्यंत जवळचा, अत्यंत गुडबुकमध्ये असलेला, आणि अशा ते म्हणाले की माझ्या जॅकेटाला खिसा नाही, माझ्या शर्टाला खिसा नाही, माझ्याकडे पैसा नाही सरळ सरळ, पण मी काम करणार आहे, मी जमिनीवर जाणार आहे, सगळ्यांकडे जाणार आहे, माझा कोणता गट असणार नाही, माझा कोणता अजेंडा स्वतःचा असणार नाही. मी म्हणजे या माझ्या काळामध्ये पुढच्या निवडणुकीपर्यंत मला आमदारकी नको, खासदारकी नको, मंत्रिपद नको, मुख्यमंत्री व्हायचं नाही. हे फार सुंदर ते म्हणजे, आणि ते सहजता दिसते. म्हणजे अनेक त्यांच्या तुलनेमध्ये जी काही नावं होती त्या लोकांनी आता मला असं वाटते की आत्मचिंतन करण्याची गरज आहे या माणसाच्याकडे पाहून की हा माणूस किती डेप्थमध्ये आहे. हा जो आहे हर्षवर्धन सपकाळ नावाचा जो साधा वाटतो, लो प्रोफाईल वाटतो आहे, तो माणूस किती डेप्थमध्ये आहे, जरा यांच्यापासून शिकावं लागेल, शिकायला पाहिजे. बरं, वक्तृत्व अतिशय चांगलं आहे, वक्तृत्व अतिशय चांगलं आहे. भाजपाकडे तर त्यांच्या तोडीचा एकही नाही. हे म्हणजे केवळ अध्यक्ष झाले म्हणून म्हणत नाही आहे, पण जे पाहतो मी, जे बोलले किंवा या पद्धतीनं त्यांनी वापरलेली शेरोशायरी ही फार, ते म्हणाले की भाई जसं त्यांनी सांगितलं की माझ्या शर्टाला खिसा नाही, माझ्या जॅकेटाला खिसा नाही, त्याप्रमाणे माझ्याकडे लढण्यासाठी घाम आणि रक्त आहे. बघा, मी घाम गाळायला तयार आहे आणि वेळप्रसंगी देशासाठी किंवा पक्षासाठी रक्त सांडायला सुद्धा तयार आहे. माझ्याकडे घाम आणि रक्त आहे. आणि हे जेव्हा हे मला आश्चर्य वाटते, इतक्या ठामपणे बोलणारा हा माणूस, त्यांनी बीजेपीला तडकावलं सुद्धा, बोलले की तुम्ही एवढे जर समृद्ध आहात, तुमचे नेते एवढे समृद्ध आहेत, तुमचे नेते एवढे जर हुशार आहेत, एवढे जर विद्वान आहेत, एवढे जर समर्थ आहेत, मग तुम्ही तुमच्या इकडच्या तिकडच्या पक्ष फोडण्याचं काही धंदे कशाला करता? कशाला याच्या त्याच्या घरामध्ये डोकावता? कशाला याच्या त्याच्या अन्नामध्ये विष कालवता? तुम्ही स्वतःच्या 33 शाखा जर तुम्ही उलट त्यांनी सुनावलं एक प्रकारे की तुम्ही जर मर्द असाल, तुमच्या संघामध्ये, तुमच्या भाजपामध्ये, तुमच्या नेत्यामध्ये जर एवढी ताकद आहे तर तुम्ही स्वतःच्या 33 शाखा त्याग करा ना उभ्या, त्याला हे करा ना समर्थ, पण ते नाही करू शकत तुम्ही. ती तुमची अवकात नाही, तो तुमचा आवाका नाही, तुमच्या ते कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला ते शक्य नाही. आणि म्हणून तुम्ही इकडून तोडा, तिकडून तोडा, याला ब्लॅकमेल करा, त्याला ब्लॅकमेल करा, खोटे केसेस टाका, हा सगळा त्यांनी इशारा दिलेला आहे. हा हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपाला सरळ सरळ फार अतिशय प्लेन आणि सभ्य भाषेमध्ये इशारा दिलेला आहे, लाथाडलेला आहे, त्यांना त्यांची अवकात दाखवलेली आहे, त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. आणि त्याहीपेक्षा अतिशय महत्त्वाची जर गोष्ट कोणती असेल, मला जी भावली त्यांची, अनेक गोष्टी आहेत त्यांच्या, पण मला जी भावली ती गोष्ट अशी आहे की ते म्हणाले काँग्रेसनं काँग्रेसनं महात्मा गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी या तीन गांधींचं बलिदान दिलेलं आहे देशासाठी. महात्मा गांधी, इंदिरा गांधी आणि राजीव गांधी या तिघांचं बलिदान दिलेलं आहे देशासाठी, असं ठामपणे सांगणारा जो मला काँग्रेसचा नेता आज पहिल्यांदा मी पाहिला. आधी कोणी सांगत असतील मला माहीत नाही, मी काही काँग्रेसी नाही, मी काही काँग्रेसी नाही आहे, पण काँग्रेसची सर्वसमावेशक विचारधारा मला पटते आणि त्यामुळे मी या महाविकास आघाडीच्या फेवरमध्ये होतो, प्रचारातही गेलो होतो, तो भाग वेगळा आहे, पण मी काही काँग्रेसी नाही आहे. पण मी काँग्रेसी लोकांच्या सभेमध्ये पाहिलं किंवा त्यांची भाषणं ऐकतो तेव्हा कोणी ठामपणे महात्मा गांधीचं नाव घेत नाही हो. महात्मा गांधीचं नाव घेण्यासाठी जे घाबरतात त्याच्या मागची दहशत कोणती आहे मला माहिती आहे. त्याच्यामागे दोन प्रकारची दहशत आहे, कोणती आहे हे आता सांगण्याची गरज नाही, आपण समजू शकता. पण महात्मा गांधींचं नाव घ्यायला जे घाबरतात, आणि हा एक माणूस मर्द नेता, मला खरं म्हणजे हर्षवर्धन सपकाळ यांचा हा मर्दपणा आणि बिलकुल लढाई जी थेट दिसली ती लढाई खरी. अरे तुम्ही गांधीला सोडून, तुम्ही गांधीला सोडाल ना, तर गांधीला जर तुम्ही सोडलं तर तुमच्या बापाला ज्यानं देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्यानं देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्यानं पंतप्रधान दिला देशाला, तुम्हाला मंत्री दिले, अनेक दिले, त्यांना हे दिले, आणि तो माणूस सत्तेच्यापासून दूर राहिला. त्या महात्मा गांधी गोळ्यासुद्धा झेलल्या हसत हसत, आणि त्या महात्मा गांधीचं नाव घेताना जर काँग्रेसवाल्यांना लाज वाटत असेल तर ते काँग्रेसवाले असू शकत नाही, ते बेईमान आहेत. त्यांच्या रक्तामध्ये कुठेतरी भेसळ झालेली आहे, त्यांच्या विचारामध्ये कुठेतरी भेसळ झालेली आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. पण हा जो माणूस मला दिसला हर्षवर्धन सपकाळ नावाचा जो खंदा शिपाई, खरं म्हणजे राहुल गांधी यांनी या सगळ्या याच्यामधून एवढ्या मोठ्या वातावरणामधून, प्रतिकूल वातावरणामधून असा एक माणूस, असा एक सेनापती शोधून काढला आहे की जो 100% त्यांच्या खात्रीचा आहे, तो महाराष्ट्राला निश्चित न्याय देणार आहे. त्याच्यामुळे फडणवीसांनी विचार करावा, भाजपाच्या लोकांनी महाराष्ट्रामधल्या विचार करावा, ते फार खुजे झाले आहेत आता. हर्षवर्धन सपकाळ यांच्या एका भाषणामुळे ते एवढं लक्ष, काँग्रेसमधले भले भले खुजे झाले त्यांच्यासमोर. त्यांचं भाषण आहे का? काँग्रेसमधले लोकसुद्धा जे मी मुख्यमंत्री होणार, मी अध्यक्ष होणार वगैरे वगैरे, हे जे गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते ना, अत्यंत उथळ लोकसुद्धा, केवळ पैसा आहे, याला ओरबाडलं त्याला ओरबाडलं आणि पैसा आहे आणि त्याच्या भरोश्यावर शोबाजी, हे सगळं करणारे जे नेते आहे, मी मी करणारे जे नेते आहेत ते अत्यंत खुजे पडलेले आहेत, अत्यंत त्याला काय म्हणू, टिंगू वाटायला लागलेले आहेत. आणि म्हणून काँग्रेसनं एक केलं पाहिजे. राहुल गांधींनी अतिशय मोठं काम केलं, राहुल गांधींनी अतिशय चांगलं काम केलं, अशा माणसाच्या हातामध्ये महाराष्ट्राची सूत्र दिली. याचाच अर्थ असा आहे की राहुल गांधी ज्या पद्धतीनं हे सगळं ठक करत आहेत, राहुल गांधी किंवा खरगेजी ज्या पद्धतीनं करत आहेत, त्यांची लढाई स्पष्ट आहे. बाकीच्या पक्षांनी सावध व्हावं. भाजपाच्या संदर्भामध्ये तर ती लढाई आहे, ते खुनशी आहे, त्यांची प्रवृत्ती विकृती आहे भाजपाकडे, विकृती आणि पैशाशिवाय काय आहे? फडणवीसांच्याकडे काय आहे? बीजेपीकडे काय आहे? संघाकडे काय आहे? विकृती आणि द्वेष, कपट, छल कपट याच्यापेक्षा आणि पैशा, सगळ्या यंत्रणांचा दुरुपयोग करा, सगळ्या यंत्रणांच्यावरती म्हणजे आपला दबाव लावून त्यांच्यावरती त्यांचा दुरुपयोग करून लोकांना ब्लॅकमेल करा, याच्याशिवाय फडणवीसकडे काही नाही, याच्याशिवाय भाजपाकडे काही नाही, याच्याशिवाय मोदीकडे काही नाही, याच्याशिवाय त्या आपल्या शहाकडे काही नाही, याच्याशिवाय संघाकडे काहीही नाही. त्याच्यामुळे एकीकडे विकृती म्हणा, एकीकडे कपट म्हणा, कपट, सत्ता आणि पैसा, तर दुसऱ्या बाजूनं घाम, रक्त आणि प्रामाणिकपणा, अशी ही लढाई महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये, खरगेंच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात नवी काँग्रेस उदयाला येते आहे. आपण बिलकुल निश्चिंत राहा. मला कारण ही मला काँग्रेसचा मुद्दा नाही आहे, माझ्यासाठी या देशाला सर्वसमावेशक अशी जी पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी कायम राहावी. सर्वसमावेशकता, महात्मा गांधी हाच या देशाच्या विचाराचा आत्मा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बाकी विविध विचार आहेत, त्याबद्दल वाद नाही, त्यांचा सन्मान करूया, पण महात्मा गांधी महात्मा गांधी हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून महात्मा गांधीशिवाय देशाला पर्याय नाही. पुन्हा हे म्हणाले सपकाळ, ते म्हणाले की खेड्याकडे चला, आम्ही खेड्याकडे जाणार, खेड्यापर्यंत जाणार. महात्मा गांधी हेच म्हणाले होते, तुकडोजी महाराज हेच म्हणाले होते. बाबासाहेब आमटे असो, तुकडोजी महाराज असो, महात्मा गांधी असो, महापुरुषांच्या विचारांचा वारसा घेतलेला एक जमिनीवरचा कार्यकर्ता राहुल गांधींनी महाराष्ट्राच्या काँग्रेसला दिलेला आहे. हा जपला पाहिजे, या कार्यकर्त्याला जपलं पाहिजे. हा नेता आहे पण कार्यकर्त्यासारखा वागतो, प्रचंड पोटेन्शियल असलेला, प्रचंड संयमी असलेला आणि प्रचंड मॅच्युअर असलेला हा नेता निश्चितपणे महाराष्ट्राचं भविष्य घडवणार आहे, याच्याबद्दल वाद नाही. त्यामुळे काँग्रेसनंही जपलं पाहिजे, राहुल गांधींनी त्यांना जपलं पाहिजे, काँग्रेसमधल्या अन्य जे आहेत आपले बाशिंग बांधून आणि मी मी करणाऱ्या या सगळ्यांनी त्यांना जपलं पाहिजे. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामधल्या जनतेनं सुद्धा हर्षवर्धन सपकाळ यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. तुम्हाला जर स्वातंत्र्य, समता, बंधुता, लोकशाहीची मूल्य, मानवता, माणुसकी हे जर जिवंत ठेवायचं असेल, हे जर सगळं मूल्य कायम राहावं असं वाटत असेल तर हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे जात पात, धर्म, पंथ, पक्ष, विभाग, भाषा हे सगळं विसरून हा मानवतेचा सेनापती, मानवतेच्या लढाईमधला सेनापती आहे. या सेनापतीला आपण या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे जाऊन साथ दिली पाहिजे अशी विनंती करतो आणि थांबतो. आपण बघत राहा Lokjagar India. धन्यवाद.